व्यक्तीनं सांगावं की माऊली ज्ञानोबाराय असे दिसत होते आणि चित्रकारानं लिहून ठेवावं. विष्णुपंत पागनीसांना एका मेकअप आर्टिस्टनं सजवावं आणि मग सांगावं की तुकोबाराय असे आहेत, आपण तसंच मानू लागलो. पण तुकोबाराय कसे होते, ज्ञानोबाराय कसे होते जर विचारलं कुणी आणि कुणाला, तर त्याचं उत्तर हे असावं की माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय त्यांच्या चारित्र्यावरून चरित्राचा अभ्यास केला जाऊ शकतो. त्यांचं चारित्र्य म्हणजे त्यांचे ग्रंथ. म्हणून माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथांचं सांगोपान अध्ययन केल्यानंतर त्या परंपरा शोधायला गेल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की गुरु गहिनीनाथाचे तीन शिष्य झाले. मध्यम जो शिष्य आहे त्या शिष्याचा जो अनुग्रह आहे तो अनुग्रह त्र्यंबकेश्वरी झाला, म्हणजे निवृत्तीदादाचा अनुग्रह तिथे झाला. पण पहिले जे शिष्य आहे त्यांचं नाव अमरनाथ, त्यांचा अनुग्रह गहिनीनाथ गडावर झालेला आहे. आणि तिसऱ्या शिष्याचं नाव आहे सहिरोबा, त्यांचाही अनुग्रह इथे झालेला आहे, पण त्यांचं वाङ्मय कोणाच्या लक्षात येत नाही. ऐकले तुम्ही कधी? तानपुरा आहे का कोणाकडे? हरिभजनावीन काळ, हरिभजनावीन काळ. त्यांना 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 त्यांना. हरिभजनावीन काळ, हरिभजनावीन काळ, हरिभजनावीन काळ घालवू नको रे, हरिभजनावीन काळ घालवू नको रे.
हरिभजनावीन काळ, हरिभजनावीन काळ, हरिभजनावीन काळ घालवू नको रे.
तुम्ही इफेक्ट देत जा गाताना, म्हणजे काय थोडं घशाला त्रास होणार नाही. हरिभजनाविन काळ घालवू नको हे संत सैरोबाचं भजन आहे, ज्यांचा अनुग्रह इथे झालेला आहे. Gahininath गडाची अजून एक उपलब्धी माहिती आहे तुम्हाला?
Gahininath गडाची उपलब्धी आपण बऱ्याचदा ऐकलं की इथे वारकरी संप्रदायाचा जन्म झाला. वारकरी संप्रदायाचा जन्म पंढरपुरात झाला, पण विचारधारा इथे आखली गेली. आचारसंहिता गहिनीनाथ गडावरती आखली गेली. ऐकायचं तुम्हाला? ऐकत राहा. हरिभजना विन काळ घालवू नको हे म्हणणारे संत सहिरोबा हे निवृत्ती दादाचे गुरुबंधू आहेत. ज्यावेळेस दोघेजण चर्चा करतात ना, त्यावेळेस निवृत्ती दादाच्या मनात हे भरवतात की नाथ संप्रदाय शैव आहे असं बऱ्याच लोकांचं मत झालं. पण नाथ संप्रदाय ज्यावेळेस कुलदेवतेला मानतो त्यावेळेस सप्तशृंगी वणीच्या देवीला मानतो, सौंदत्तीच्या यल्लमेला मानतो, गुवाहाटीच्या कामाख्याला मानतो, मायोंच्या मसानीला मानतो. मग असं जर असेल तर कुठेतरी स्त्री देवता मान्य करावी लागते की नाही? मान्य केली. पण मान्य करत असताना त्यावेळेस शाक्त ते झालेत. नाथ संप्रदायामध्ये उपासना आणि मंत्र प्रक्रिया आहे. शाबर मंत्र ऐकून असाल तुम्ही. ज्या वेळेस नाथ संप्रदायामधून वैष्णवांकडे कोणी झुकत नव्हतं त्यावेळेस संत सहिरोबा आणि निवृत्ती दादा दोघांमध्ये एक विचार झाला ह्या गहिनीनाथ गडावरती. आणि गहिनीनाथ नावाच्या महान संतानं, गुरुनं या दोन शिष्यांना सांगितलं, वाद नकोय, हरिहरा भेद नाही, नका करू लटकावा. तिथून पुढे कृष्ण भक्ती प्रत्येकाच्या हृदयात रुजावी म्हणून केलेला प्रयत्न अर्थातच वारकरी संप्रदायाच्या विचारधारेचं बीज ते ह्या गडावरून झालेलं आहे. पवित्र परंपरा आहे, समृद्ध परंपरा आहे. संत वामनभाऊ महाराजांसारख्या महान संतांची ही परंपरा आहे. या परंपरेच्या बाबतीत संतांचे चमत्कार तुमच्या समोर सांगणं तुम्हाला सर्व माहिती आहे, पण ह्या मूळ विषय जे तुमच्यापर्यंत माहिती नव्हते त्या विषय तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. शैव संप्रदायामध्ये असणारा जो नाथ संप्रदाय आहे आणि भागवत संप्रदाय हा.